कोट्यवधी रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून आणले आणि आपल्या सगळ्या भागाला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम केलं. राजकीय दृष्ट्या जर तुम्ही म्हणत असाल, आपल्याला माहिती आहे राजाराम शेठ लोखंडे हे गेली 5-6 वर्ष खरेदी विक्री संघाचे चेअरमन राहिले. अरुण शेठ चौधरींना आपण या ठिकाणी पंचायत समितीला निवडून दिलं आणि पंचायत समितीला निवडून दिल्यानंतर एक छोट्या गावातला माणूस तालुक्याचा सभापती करण्याकरता जी जी मला किंमत मोजावी लागेल ते मोजण्याचं काम मी केलं. एक इतिहास खेड तालुक्याच्या राजकारणामध्ये घडेल अरुण शेठला चौधरींना पंचायत समितीचं सभापती करताना. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपली सगळी टोकाची गाव आणि तालुका वर राहतो आणि तालुक्याचं राजकारण सांभाळताना इतक्या अडचणी येतात, मग कधी भागावर येतात, कधी आणखीन काही मुद्द्यावर येतात. पण तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलंय, हे सगळे आणि मी एकटा कायम लढाई चालू आहे. आता सगळ्या पक्षाचे लोक एक राहतात, काही ना काही कुरघोडी रोज करतात आणि मी एखादं पॅनल कुठं उभं केलं, एखादी निवडणूक आली की हे सगळे मिळून एकत्र येतात, मग त्यावेळेला त्यांच्यातले मतभेद विसरतात. आता तुम्ही पाहिलं असेल, शिंदे सेना त्या ठिकाणी असेल, भारतीय जनता पक्ष असेल, शरद पवार साहेबांची जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, हे सगळे एकत्र होऊन मार्केट कमिटीला पॅनल केलं, नाही जमलं. आणि मग कुठल्या ना कुठल्या कारणाने मला अडचणीत कसं आणता येईल याचा सातत्यानं ते विचार करतात. आता सुद्धा आपण म्हणजे अनेकांच्या मुलाखती पाहिल्या, अनेक इच्छुक आहे. इच्छुक असायला माझं काहीच हरकत नाही, मी इच्छुक राहा, पण तुम्ही काय केलं ते सांगा ना, तुम्ही काय दिवा लावलाय ते सांगा. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, तुम्हाला मी सांगितलं एवढ्या कोटी रुपयाची कामं आणली आणि एवढी कोटी रुपयाची कामं आता मी करणार आहे. मी माझं काम केलं, आपल्या गावात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. विरोधकांना सांगायला जागा नाही, काय दिवा लावलाय सांगा ना. दुसऱ्याची रेष लहान करायची असेल तर स्वतःच्या कर्तृत्वाची रेष मोठी करा, हे तुम्हाला जमत नाही. मग आता आमच्या चुका शोधत बसायचं, आमच्यावर टीका करत बसायचं. माझ्यावर टीका करून तुमचं थोडं भलं होणार आहे. तालुक्याची जनता इतकी दूधखुळी नक्की नाही, मला कळतं, निदान मरकळची तर बिलकुल नाही. एखादी जी कळ मोडायची असेल तर त्यांनी मरकळमध्ये यावं. मग इथं मी मी म्हणणारे सगळे लोक सरळ करण्याची ताकद मरकळ राज्यामध्ये आहे. तालुक्याचं राजकारण कुठल्या दिशेने जायचं, आपण कुठं जायचं, काय तालुक्यामध्ये चाललं सगळं माहिती आहे. आज तालुक्यामध्ये काय चाललंय, एका एका पक्षामध्ये 3-3 4-4 लोक इच्छुक आहेत. हा म्हणतो सगळ्यात पहिला मी आलो म्हणून माझा अधिकार आहे. एक जण म्हणतो मी भारतीय जनता पक्षाला सोडून आलो म्हणून माझा अधिकार आहे. एक जण तर सगळा इतिहास सांगतो, मी कसा कसा लढलो, मी कसा कसा मोठा झालो म्हणून माझा अधिकार आहे. आणि 3-3 जण, आता नेमके कुणाला पवार साहेब देणार तिकीट मला माहीत नाही, कारण मी पवार साहेबांच्याबरोबर 20-25 वर्षे काढली. त्याच्या अगोदर आम्ही नारायण पवारांच्या बरोबर विरोधात सगळे होतो. सगळ्यांना म्हणायचे तुम्ही कामाला लागा, सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आणि वेळ आली की नारायण पवारला उमेदवारी देऊन टाकायची. कारण ते आमच्यात बघायचे की कधी एक असायचा. आम्ही म्हणायचं साहेब फार हुशार, ते म्हणायचे एक माणूस निवडा. आता एक नाव माणूस निवडा, आता ह्या तिघात सुद्धा तेच करणार आहे की तुमच्या तिघात एक माणूस निवडा. आता यातला एक तरी निवडला जाईल. या मी अनुभवलोय, मी पाहिलंय, त्यावेळेला 4-5 जण इच्छुक असायचे, आमच्यापैकी कुणाला द्या, ते म्हणायचे नेमकं कुणाला द्यायचं ते सांगा. आणि आमच्यात काही एकमत व्हायचं नाही आणि नारायणरावला उमेदवारी मिळायची. आता इथं सुद्धा तेच चाललेलं आहे. साहेब सांगतात की ठीक आहे तुम्ही कामाला लागा. काही काहींनी ते एवढं खर्च केलाय बिचाऱ्यांनी, कुणी यात्रा करतंय, कुणी साड्या वाटतंय, कुणी मेडिकल कॅम्प घेतंय. आणि मग ते सांगतात तालुक्याचा कसा बिहार झाला, तालुक्यामध्ये भ्रष्टाचार कसा झाला. अरे राजा हो, आपला इतिहास बघा ना. आमच्याकडे तुम्ही एक बोट टाका तुमच्याकडे 4 बोटं. अजून तुम्ही रणांगणात यायचं आहे, निवडणुकीला उभे राहायचं आहे. त्या दिवशी सांगेल ना तुम्हाला तुम्ही कोण येते. आज कशाला सांगू, तुम्ही माझ्यासमोर उभेच नाही. आणि हिंमत असेल तर उभं राहून दाखवा, मग सांगेल दिलीप मोहिते कोण येते. मी काय एका दिवसात आमदार झालो असं काही नाही, तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही माझा राजकीय इतिहास पाहिला, मी कोणी नसताना नारायणरावच्या विरोधामध्ये इथं उभा राहिलो. मला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य एकदा नाही दोनदा माझ्या घरात दिलं. मी नेवाणीची निवडणूक लढवलो, 3400 मतं म्हणजे 1700-1800 मतं त्यावेळेला झाली असती तर मी त्याच वेळेला आमदार झालो असतो 99ला. परत 2004ला मी उभा राहिलो. मी पडलो म्हणून मी काय थांबलो नाही. 14ला मी पडलो, परत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलो 19ला, तुम्ही मला निवडून दिला. आणि लोक सांगायचे खेड तालुक्यात येत असे की एकदा मूस पडला की परत निवडून येत नाही. दिलीप मोहिते तो सुद्धा इतिहास बदलला आहे. भीती आणि भय हे दोन्ही शब्द माझ्या डिक्शनरीमध्ये नाही. मी कुणाला घाबरत नाही आणि कुणाला भीत नाही. त्यामुळे हे सगळे ज्या वल्गना आहे ना, एक जण म्हणला दिलीप मोहितेची दादागिरी मोडून काढतो. मरकळकरांनी सांगावी, एकदा तरी मी दादागिरी केली तुमच्या गावात येऊन, भांडणं केली, शिव्या दिल्या, केलं तर विकासाचं काम केलं. कुणाला वाकडं बोललोय, कुणाला शिव्या दिल्या, काय माझी दादागिरी? हा, कामाची दादागिरी माझी मुंडे साहेबांना सुद्धा माहिती. आज मुंडे साहेबांना मी इथं आणलं, माझं कृषी भवन मला पाहिजे होतं. मी म्हणलं, मला दादाला सांगितलं, मला धनंजय मुंडेंची तारीख घेऊन द्या, मला भूमिपूजन करायची. आणि भूमिपूजनामध्ये मी टाकून दिलं की कृषी भवनाचं भूमिपूजन करायचं. मुंडे साहेब येतानाच ऑर्डर घेऊन आले.
आता ही थोडीशी माझी दादागिरी आहे. त्या दिवशी दादांच्या हस्ते मी ठरवलं काही नाही, प्रशासकीय बिल्डिंगचं भूमिपूजन करायचं. आणि प्रशासकीय बिल्डिंगचं भूमिपूजन करायच्या अगोदर दादा सुद्धा येताना भूमिपूजन करताना वाचून दाखवलं, बाबा हो ही ऑर्डर आहे. आज सुद्धा तेच झालं. धनंजय मुंडे साहेबांनी रात्री मला मेल हे पाठवलं, व्हॉट्सअपवर मेल पाठवला, हो हे काम मंजूर आहे. म्हणजे माझ्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे की दिलीप मोहिते स्वार्थाकरता काही करत नाही, समाजाकरता करतो आणि म्हणून माझा हट्ट पूर्ण करतात. ही माझी दादागिरी आहे. आणि मग कोट्यावधी रुपये आज तालुक्याच्या विकासाकरता जर आम्ही आणले असेल तर केवळ आणि केवळ आपल्या विकासाकरता आहे, त्याच्यामध्ये माझा स्वार्थ कुठं नाही. कुणी सांगावं आणि मंत्रिमंडळाच्या माझ्या सगळ्या नेत्या मंडळांनी सांगावं, दादांच्या बरोबर गेली 25-30 वर्ष काम करतो, त्यांनी सांगावं मी कधी दादाकडे गेलो आणि सांगितलं दादा हे काम करा मला त्याच्यात 4 रुपये मिळणार आहे, कधीच नाही. मला पैशाची गरजच लागली नाही आतापर्यंत निवडणुकीला कधी. माझी मायबाप जनता माझ्यासमोर आहे, मला कशाला लागते पैसे? माझ्याकरता खर्च करणारे लोक आहेत, माझे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांना माहिती आहे यांना मोठं करण्याकरता वाटेल त्या संकटाला सामोरे मी गेलेलो आहे. अरुण शेठ चौधरींना त्या ठिकाणी सभापती करत असताना त्याच्या मुख्यमंत्र्याला मी अंगावर घेतलं होतं, खूप त्रास झाला मला. इथं बापट साहेब त्यावेळेला पालकमंत्री होते, माझा मार्केट कमिटीचा फॉर्म बंद केला, अरुण चांभारांचा दूध संघाचा फॉर्म बाद केला, अनेक संकटाला सामोरे गेलं. मग त्या मारामाऱ्या भांडणं सगळ्या प्रकार तुम्ही बघितले. 101 दिवस याला सगळ्यांना जीव मुठीत घेऊन राहावं लागले. त्यावेळेस सगळ्या सदस्यांनी, आणि आज आपल्याला सांगितलं पाहिजे की पंचायत समितीच्या इतिहासामध्ये लिहून ठेवलं पाहिजे, इतकं चांगलं काम अरुण चौधरींनी त्या गावामध्ये केलं, त्या तालुक्यामध्ये आपल्या केलं. काम करणारा माणूस असंही करतो. आजही गोलेगावमध्ये सांगेल, असतील तिथे 2 पार्ट्या, पण मी सगळ्या गोलेगावकरांना सांगतो, एखाद्या कामाचा पाठपुरावा करावा तो फक्त अरुण चौधरींनी करावा. त्याच्या सगळ्या अडचणी कशा दूर करायच्या, सांगितलेलं काम कशा पद्धती मार्गी लावायचं हे फक्त अरुण शेट्टी लावावं. आज त्यांच्या गावामध्ये कोट्यावधी रुपये सुद्धा त्यांच्या गावच्या विकासाकरता मी दिले. मग गावचा रस्ता आता इतका होता, एक तर बाळासाहेब चौधरी तिकडे राहतात माहिती आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला असं वाटलं असेल की आता परत इकडे कामच करायचं नाही. आत्ता काम फरक तर बीबीवर आणून ठेवले, अजून तर कार्पेट व्हायचं. इतका चांगला रस्ता तो विचारता सोय नाही. आम्ही अरुण शेठला विचारलं, अरुण शेठ आपल्या गावाला जोडायचं असेल तर आणखीन कुठे जोडता येईल, कारण अलीकडचा रस्ता आहे तो वडगाव शिंदेला जातो. ते म्हटले आम्हाला भावडीजवळ आहे. म्हणलं रस्ता आहे, ते म्हणले आहे रस्ता तिकडे आमच्या रानात जाणार. म्हणले ठीक आहे आपण पूल टाकू. आम्ही पूल टाकला 10 कोटी रुपयाचा, सगळं झालं आणि बजेटमध्ये माशी शिंकली, ते आलंच नाही काम. मी दादाकडे गेलो, म्हटलं दादा तुम्ही शब्द दिलाय, हा पूल मला नाबार्डमधनं टाकायचा नाही, नाबार्डमध्ये नाबार्डच्या यादीत बसलो नाही. दादांनी मला बजेटमध्ये तरतूद करून दिली आणि मला 10 कोटीचा पूल त्या ठिकाणी मंजूर झाला. GST वगैरे बाकी सगळा वजा करता आज जवळ 7 कोटी रुपये आपण त्या पुलाकरता खर्च करतोय. आत्ता आम्ही गेलो पुलाला, गावातनं पुलाकडे जायला 5 मिनिटं आणि तिथनं भावडी 5 मिनिटं आणि पुढं 5 मिनिटं वाघोली आहे. आज गोलेगावकर तो रस्ता झाला, मला नाही वाटत आळंदीला येतील, ती सारखं वाघोली जाते. आज वाघोली एवढं मोठं शहर झालंय, त्या वाघोलीमध्ये काय मिळत नाही ते सांगा ना. आज आपल्याला माहिती आहे मुळीचा आणि चिखलीचा पूल आपण बांधला आहे, मुळीकर इथं बसलेत, चाकणला येत नाही ते, 5 मिनिटात पलीकडे चिखली जातात. सगळी मोठी बाजारपेठ त्यांना झाली, तशी गोलेगावल्यांना मोठी बाजारपेठ ही वाघोली त्या ठिकाणी. आपल्याला सुद्धा लग्नाला काही कामाला जावं लागतं, एक पर्यायी रस्ता म्हणून त्याचा उपयोग होईल. रस्त्याचं सगळं जाळं उभं करण्याचं काम या परिसरामध्ये केलं. कारण आता इथनं आपण काळीला गेलो, काळीवरनं बौळला गेलो, बौळवरनं चिंचोशी, चिंचोशीवरनं दावडी, दावडीवरनं आपल्याला खेडला जात आहे. आता चिंचोशी ते बोळचा रस्ता आपण त्याच्याकरता पैसे टाकले, तो रस्ता चांगला होईल. चिंचोशी ते मुळात दावडीपर्यंत रस्ता चांगला झाला आणि दावडीपासून तर भाऊ आपल्या खेडपर्यंत सगळा रस्ता व्यवस्थित झाला. आपल्याला आता खेडला चाकणला जायची गरज नाही, मधले रस्ते आपण सगळे केले. इकडनं आपण कोळी ते शेलगाव फाट्याचा रस्ता आपण केला, नंतर तिथनं भोसे ते वाकी फाट्यापर्यंत सगळा रस्ता आपण चांगला केला आहे. इकडनं सुद्धा आपल्याला खेडला जाते. हे सगळे रस्ते आपण त्या सगळ्या परिसरातले केले आणि एक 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 वस्ती करून सगळ्या ठिकाणी विकासाची गंगा पोचवण्याचं काम या निमित्तानं केलं आहे. मी आता मुंडे साहेबांना सांगितलं की आमचं गोलेगाव शेवटचं गाव आणि भीमाशंकर पहिला, भीमाशंकरला 1 नंबरचा आपला बूथ आहे आणि इकडं आपला शेवट होतो. पण ह्या सगळ्या तालुक्यातलं एक नाग एक गाव पदरवाडीपासून पाहिलं तर गोलेगावपर्यंत सगळी सगळी जी गावं मला तोंड पाट्या, सगळे रस्ते मला तोंड पाडले. कुठला रस्ता राहिला, कुठं खड्डा पडला, कुठला रस्ता करायला पाहिजे, कुठल्या निधीमधनं केला पाहिजे, सगळं तोंडपाठ आहे. आणि हे सगळं काम करत असताना रोज मी फिरत असतो. रोज माझ्याकडे 250-300 लोक रोज सकाळच्या पारी असतात. सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम मी त्या निमित्तानं करतो. आणि या तालुक्यातला एकही कुणी कार्यकर्त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेला फोन केला आणि त्यांनी घेतला नाही. तुमच्या आलेल्या फोनला परत परत लगेच उत्तर देण्याचं काम मी करतो आणि तुमचा प्रत्येकाचा फोन मी घेतो. आपल्याकरता 24 तास असणारा मी आमदार. दादा आता मध्यंतरी आले, मी मुंडे साहेबांना सांगितलं, मुंडे साहेब म्हणले तुम्हाला एवढा निधी कशा करता दिला? म्हटलं दादा 2 वेळा मंत्रिमंडळाच्या यादीत नाव आलं आणि 2 वेळा निघाला.
एकदा तर मागच्या वेळेला फक्त आडनाव बदललं. मला दादा सांगतात नागपूरमध्ये की दिलीपराव तुम्हाला आता मी राज्यमंत्री करतोय. म्हटलं ठीक आहे दादा. आणि यांना भरणे मामाला म्हटलं मी कॅबिनेट करतोय. आणि तिथं यादीत येताना दिलीप दत्तात्रय वळसे झालं मोहिते व्हायच्या ऐवजी. आमची अडचण ती झाली. वल्लभ दत्तात्रय बेनके, दिलीप दत्तात्रय वळसे, दिलीप दत्तात्रय मोहिते, तीन दत्तात्रयच्या पैकी मधल्या दत्तात्रयच्या मुलाला काय संधी मिळाली, आमचं ते कायम राहून गेले. आणि त्याचा जो बॅकलॉग आहे दादा ते मागच्या आठवड्यामध्ये लोकांना सांगितलं. आता यावेळेला मला कुठल्या साहेबांना विचारायची गरज नाही, आता मीच साहेब आहे. यावेळेला 100% सांगतो, मरकळकरांना माझी विनंती राहणार आहे. कदाचित ही माझी शेवटची निवडणूक आहे. तुम्ही आता म्हणाल मागच्या वेळेला तुम्ही असं म्हणले होते, त्यावेळेची सिच्युएशन अशी होती की आम्ही एकत्रित त्याच्यामध्ये होतो आणि जर खरंच मी जर मंत्री झालो असतो तर परत मी राजकारणात राहिलो नसतो. आता आमच्या दोन राष्ट्रवादीची दोन घरं झाली आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं, धनंजय मुंडे असतील, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की अजितदादांच्या मागे जायचं, काम करणाऱ्या माणसाच्या मागे जायचं. आणि मग आम्ही सगळी मंडळी दादाच्या मागे गेलो. त्यावेळी दादांनी सांगितलं की जे माझ्याबरोबर आलेत त्या सगळ्यांना आम्हाला संधी द्यायची, कारण माझ्या पडत्या काळात तुम्ही जर माझ्याबरोबर आला असाल तर तुम्ही आणि तुम्ही कामाला लागा. म्हणून खरं मी कामाला लागलोय. आणि जर तुम्ही परत म्हणत असाल की नाही आता तुम्ही बास करा, माझी ती सुद्धा तयारी. तुम्हाला माहिती आहे मी बोलतो तसा वागतो, मला काही फरक पडत नाही. आणि राजकारणामध्ये पदं असलं तरी माणसाला काम करता येतं, पण नसल्यावर काम करता येतं असं नाही. 14 ते 19 मी कुठं आमदार होतो, तुमच्या कुठल्या सुखदुःखात आलो नाही, कुठलं कुणाचं काम केलं नाही, सगळ्या गोष्टी केल्या. मार्केट कमिटी त्यावेळेला आपण आता आपल्या ताब्यात ठेवली, सगळं काम करण्याचं काम आतापर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये केलं आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती, हात जोडून विनंती आहे की तालुक्याच्या भवितव्याच्या दृष्टीने, तालुक्याच्या भविष्याच्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण निर्णय घ्यावेत एवढीच अपेक्षा निमित्तानं करतो. तिथं बाबा ठाकूर आहेत, त्यांचं तुम्हाला माहिती आहे, बाबा एकदा काम हातात घेतलं की बाबा काही सोडत नाही. बाबांनी सांगितलंय की ठाकूर वस्तीकडे जाणारा रस्ता खराब झाला आहे बाबा, ते लोक सगळे आले होते, त्यांना पैसे द्यायचे ठरले आणि आपल्या वाचनालयाचा विषय संपवायचा. बाबा तिथं वाचतात किती लोक ते मला माहीत नाही काय, पण तरीसुद्धा वाचनालयाकरता आणि ठाकूर वस्तीच्या कामाकरता पैसे देण्याचं काम मी निश्चितपणाने करतो, एवढं आपल्याला आश्वासन देतो. आणि आज मला माहिती आहे की या ठिकाणी कालपासून परवापासून प्रचंड पावसाने अडचणी केल्यात. आता आम्ही येताना पाहत होतो, पाहून पाण्याने फार ऊसाच्या वावरामध्ये पाणीच पाणी झाले, सोयाबीनची अडचण निर्माण झाली, अनेक अडचणी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेल्या आहेत. राज्याचे कृषी मंत्री आहेत, आपल्या सगळ्यांना त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की कृषी मंत्र्याने आम्हाला काहीतरी आमच्या पदरात टाकावं, जे नुकसान झाले त्याकरता आम्हाला मदत करावी. आणि दुसरी महत्त्वपूर्ण काही निर्णय आपण या निमित्तानं घेतले, जे शेतकरी बांधव माझे आहेत त्यांच्याकरता 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत लाईट बिल माफ आहे. दादा माफ, मागचं काय थकबाकी असेल ती बी देऊ नका आणि पुढे झिरो बिल आपल्याला येईल. त्यामुळे 7.5 हॉर्सपॉवरनं आपले सगळं वीज बिल माफ केलं आहे, तेही ते सांगतील. आणि दुसरी गोष्ट, आज आमच्या महिला बहिणीचे जे इथं उपस्थिती कमी आहे पावसामुळं, त्यांनाही मी सांगतो की लाडकी बहीण नावाची योजना आणली. खेड तालुक्यात 1,10,000 महिलांनी फॉर्म भरले, त्यातल्या 1,09,740 महिलांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम आम्ही केलं, त्यांना प्रत्यक्षपणाने पैसे देण्याचं काम केलं. त्यामुळे सरकार कुठं कमी पडलं नाही आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठं कमी पडणार आहे.